आजच करा आजचं काम, यशासाठी सोडा आराम. शांत वाटणारी पण आतून वादळासारखी असणारी, हसत हसत जगणारी पण आतल्या आत झगडणारी, यंत्रासारखी चालणारी आणि भावनांनी ओथंबलेली रास म्हणून वृषभ राशीची विशेष ओळख आहे. ही ओळख या काळात अजून वृद्धिंगत होणार आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तृतीय स्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात चतुर्थ स्थानातून प्रवास करणार आहेत. स्थिरता, चिकाटी, वेळोचं नियोजन करून तुम्ही यश मिळवणार आहात. इतर लोक धावत असतील तर तुम्ही फक्त चालाल, तरीसुद्धा यश तुमच्या दाराशी येऊन उभं राहील. दुसऱ्या पंधरवाड्यात अत्यंत शांत आणि सखोलपणे कार्य हे तुमचं वैशिष्ट्य असणार आहे. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर मोठा सकारात्मक परिणाम घडून येईल आणि त्या दृष्टीने ते विकसित देखील होणार आहे, म्हणून या काळाचा लाभ घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी धनप्राप्तीचे योग सुरू राहतील, मात्र खर्च देखील सातत्याने सुरू राहतील. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्याकडे मार्गदर्शन घेण्यासाठी येईल आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे समाधानाने परत देखील जाईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता परिश्रम केले तर फळ मिळतील आणि आळस केला तर आराम मिळेल. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात अतिरिक्त परिश्रम आणि दुसऱ्या पंधरवाड्यात स्मार्ट वर्क असं तुमचं नियोजन असणार आहे. तुम्हाला थोडासा कामाचा कंटाळा येईल, मात्र कामात सातत्य ठेवणं अत्यंत आवश्यक असतं, हे प्रामुख्याने लक्षात घ्या.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. वास्तूमध्ये एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, घरी पाहुणे येणं, पाहुण्यांसोबत मस्त गप्पा गोष्टी होणं, लांब राहणारी संतती 4 दिवसांसाठी घरी येणं असे अनेक शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. वाहन चालवताना थोडं सावध राहा. रस्त्याकडे अधिक लक्ष द्या. आईसाठी वेळ काढा. तिच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवून खाऊ घाला, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृषभ राशीसाठी ग्रंथ हेच गुरु आहेत. परंतु त्या गुरूंचा अभ्यास करीत असताना इन्स्टा आणि फेसबुक बंद करणं देखील तितकंच आवश्यक राहील. प्रेमात गोडवा असेल, संवाद देखील असेल, मात्र विनाकारण संभ्रम निर्माण होईल. संततीच्या बाबतीत तुम्हाला एक सकारात्मक संकेत प्राप्त होतील. लांब राहणारी संतती अचानक भेटायला येण्याचे योग देखील आहेत. विवाह इच्छुक वधूवरांसाठी एखादं जुनं स्थळ पुन्हा येऊ शकतं, म्हणून विचारपूर्वक योग्य निर्णय घ्यावा, तो तुमच्यासाठी लाभदायक राहील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम असेल, परंतु गोड जेवणावर थोडं नियंत्रण ठेवा. आवडलं म्हणून गोड जेवणाचा फडशा पाडू नका. कर्ज प्रकरणात काळजी घ्या. मागे घेतलेलं कर्ज पुन्हा समोर येईल, त्यामुळे मानसिक तणाव वाढण्याची शक्यता आहे. शत्रू लपून राहतील, तुम्ही संयमाने कार्यरत राहा. यश तुमचंच असेल हे लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीत स्थैर्य असेल, परंतु योग्य निर्णय घेणं ही गरज आहे. निर्णय चुकल्यामुळे स्थानांतरणाचा योग येण्याची देखील शक्यता नाकारता येणार नाही. तुमच्यावर वरिष्ठांचा विश्वास असेल, परंतु स्वतः पुढाकार घेऊन कार्य करा, ते तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरेल. व्यवसायात जुने क्लायंट्स तुमच्यासाठी पुन्हा संपर्क करतील, त्यांच्यासोबत व्यवहार केल्याने तुम्हाला लाभ देखील होईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता या काळात पिकांची परिस्थिती सर्वसाधारण ठीकठाक राहील. हवामानाच्या बदलांकडे लक्ष ठेवा. शेतीमध्ये यंत्राचा उपयोग वाढवा, त्यामुळे तुमचे श्रम वाचतील आणि वेळही वाचेल. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही मनावर कुठल्याही प्रकारचा ताण न घेता मस्तपैकी मोकळ्या हवेत चालणं, भजन करणं किंवा जुन्या आठवणीमध्ये रमणं हे उत्तम ठरेल. कुटुंबाला तुमची गरज असते, परंतु तुमचा हस्तक्षेप नको असतो, ही बाब लक्षात घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश लाभस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो, कारण या काळात तुम्हाला भाग्याने लाभ प्राप्त होईल. राहू दसमे तो दुनिया बसमे असं म्हटलं जातं. तुमच्या दशम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे या राहूवर पंचमेश बुधदेव आणि गुरुदेवांची दृष्टी आहे. तसंच राशीस्वामी आणि भाग्येश यांच्यात नवपंचम योग घडून येत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्तव्य करत असताना आज नाही उद्या ही प्रवृत्ती टाळा, कारण खूप वेळा यश हे आजच्यासाठी उभं असतं. आपण उद्यावर गेलो की यश देखील उद्यावर जातं. अडचणी येतच असतात. खरं सांगायचं तर अडचणी या आपल्यासाठी परीक्षेसारख्या असतात. वृषभ रास या परीक्षेत यशस्वी होणार आहे आणि योग्य तो लाभ देखील प्राप्त करणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचं स्वप्न आणि इच्छा मोठी होणार आहे. जेव्हा स्वप्न मोठी होतात तेव्हा माणूस कर्तव्य वाढवतो आणि यश देखील मिळवतो. त्या दृष्टीने तुमचं नियोजन असेल आणि त्या दृष्टीने तुम्ही आज नाही तर उद्या यशस्वी देखील व्हाल. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळात तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात वृषभ जातकांचे खर्च वाढू शकतात. आरोग्यावर, शिक्षणावर, एखाद्या फॅमिली इव्हेंटवर किंवा प्रवासावर तुमचा मोठा खर्च होण्याची शक्यता आहे. अचानकपणे स्मार्टफोन तुटून पडेल किंवा फ्रीज खराब होईल किंवा ऑनलाईन सेल आणि त्याच्या मोफत योजनांमध्ये तुम्ही अडकाल, बऱ्यापैकी खर्च करून बसाल. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या. वृषभ रास म्हणजे जिथे सर्वजण गडबडतात तिथे शांत राहून युद्ध करणारा योद्धा होय. या महिन्यात तुम्ही काम करा, पण मनशांती राखा, कारण गतीपेक्षा स्थैर्य हे अधिक काळ आपल्याला साथ देत असतं. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनासाठी लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस हे शुभ तर काही ताणतणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासीन, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात.
तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू यांचं गोचर पाहता परिणामी माणसाची अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं, म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यात 6, 15, 23 हे दिवस शुभ तर 3, 12, 21 हे तणावाचे, संघर्षाचे राहतील, हे लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रात खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. 146 गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या 5,30,000 संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करत असतो, त्याचा सर्वजण लाभ घेतात. या महिन्यात वृषभ राशीसाठी उपायांचा विचार केला असता शुक्रवारी सुगंधी फुलं आणि सुगंधी अगरबत्ती देवीला अर्पण करा. या उपायामुळे संबंधातील गोडवा वाढून आर्थिक फायदा होईल. तसंच तुम्ही हेमेटाईट ब्रेसलेट परिधान करायला हवा. खरेदीसाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी आणि माहिती पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.